ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, सध्या आपण आपल्या चॅनलवरून आपल्या आपल्या शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत, परंतु सर्व कंपन्या गुंतवणुकीसाठी योग्य नसतात. तर त्या का योग्य नसतात किंवा गुंतवणुकीसाठी उत्तम असतात, तर ते का उत्तम असतात याचा एक ठोकताळा आपल्या सर्व बंधू भगिनींना लावता यावा यासाठी मी क्रमशः आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असणाऱ्या कंपन्यांच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असणारे क्रमशः व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, आपल्या आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असणाऱ्या सुमारे 6 नंबरची कंपनी असणाऱ्या स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI ह्या कंपनीचा सध्या आपण 6 मुद्द्यांचा अभ्यास बघणार आहोत व या 6 मुद्द्यांवरून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, ते म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI. SBI ही कंपनी बँकिंग सेक्टरमधील असून सरकारी बँक म्हणजेच पब्लिक बँक सेक्टरमधील आहे. तर मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर कंपन्या जर बघितल्या तर त्या पुढीलप्रमाणे आहेत: Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Indian Bank, Central Bank, Punjab National Bank, UCO Bank. मित्रांनो, स्टेट बँकेसारखेच काम करणाऱ्या इतरही अजून बँका म्हणजेच कंपन्या आहेत. तर त्यापैकी कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, अभ्यासाचा पुढचा मुद्दा काय आहे? तर त्या कंपनीची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय? तर त्या कंपनीची आत्ता लेटेस्ट म्हणजे चालू किंमत काय आहे ती पाहणे. तर मित्रांनो, आज दिनांक आहे 8 जुलै 2025 व आज स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीच्या एका शेअरची करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत आहे 812 रुपये. मित्रांनो, तिसरा मुद्दा काय आहे? तर आपण ज्या ज्या कंपनीचा अभ्यास करतो आहे त्या कंपनीच्या शेअरची म्हणजे एका शेअरची 52 आठवडे म्हणजे सुमारे 52 वीक, सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली व कमीत कमी किती किंमत झालेली ते पाहणे, त्याला 52 वीक हायलो असे म्हणतात. तर मित्रांनो, SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या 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 कंपनीची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त एका शेअरची किंमत जास्तीत जास्त 899 रुपये झाली होती व कमीत कमी ती 680 रुपये झाली होती. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्षे मागे गेल्यास स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचा एक शेअर्स 543 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागे गेल्यास स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचा एक शेअर्स 175 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्षे मागे गेल्यास स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचा एक शेअर्स 269 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, चौथा मुद्दा काय? तर त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल पाहणे. मार्केट कॅपिटल म्हणजे काय? तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय? तर त्या कंपनीची करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत गुणिले त्या कंपनीचे बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय? तर त्या कंपनीचे मार्केटमध्ये असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 7,25,259 करोड. तर मित्रांनो, मार्केट कॅपिटलनुसार स्टेट बँक ऑफ इंडिया ही आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील सुमारे 6 नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, पाचवा मुद्दा काय? तर त्या कंपनीचा म्हणजे आपण ज्या कंपनीचा अभ्यास करतोय त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा का तोटा, कंपनीला नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीला 2025 साली 79,052 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीला 2024 साली 68,224 करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 56,609 करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 36,395 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 24,317 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, सहावा मुद्दा काय, तर आपण ज्या कंपनीचा अभ्यास करतोय त्या कंपनीचे शेअर्स कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे, त्याला शेअर होल्डिंग पॅटर्न पाहणे असे म्हणतात. तर मित्रांनो, आपण स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचा अभ्यास करत आहोत, तर त्या कंपनीचे शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्यात सर्वात मोठा शेअर होल्डर घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजे काय, तर त्या कंपनीचे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांच्याकडे स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचे 56.92% शेअर्स आहेत. म्हणजे प्रमोटर होल्डिंग सर्वात जास्त आहे, ते म्हणजे 56.92%. पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII. DII म्हणजे काय, तर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यामध्ये कोण कोण येतं, त्यामध्ये मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, तसेच म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो. ते संपूर्ण अभ्यास करूनच त्या कंपनीचे शेअर्स खरेदी करत असतात. तर त्यांनी स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचे सुमारे 24.84% शेअर्स घेतलेले आहेत. म्हणजे 24.84% इतका DII हा घटक त्या कंपनीचा मालक आहे. तर पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII, म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर. त्यांच्याकडे स्टेट बँक ऑफ इंडियाचे 9.86% शेअर्स आहेत. तर मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे आत्ता आपण पाहिले. तर या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1. मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियाला 2025 साली 2021 साली 24,317 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट वाढत वाढत म्हणजे 2022, 2023, 2024 असे दरवर्षी वाढत वाढत 2025 साली तो 79,052 करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच नेट प्रॉफिट सतत वाढलेला आहे. त्यामुळेच स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 543 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 175 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 269 रुपयाला मिळत होता, तोच स्टेट बँक ऑफ इंडियाचा एक शेअर सध्या 812 रुपयाला मिळत आहे. तर मित्रांनो, थोडक्यात काय, तर स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी 543 रुपये किंवा त्याच्या पटीत, 5 वर्षापूर्वी 175 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही, 10 वर्षापूर्वी 269 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही रक्कम गुंतवली असती तर त्याचे आज सुमारे 812 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा जास्तीत जास्त कितीही घेता येतात. तर मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचा 10 वर्षाचा लो प्राईस जर बघितली तर ती 175 रुपये आहे. म्हणजेच काय, तर आपण स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचे सुमारे 10 वर्षापूर्वी किंवा 5 वर्षापूर्वी 175 रुपयाला एक शेअर जेव्हा होता तेव्हा 1 लाख रुपयाचे जर शेअर्स घेतले असते तर त्याचे 571 शेअर्स आले असते व त्याची आज करंट व्हॅल्यूने जर किंमत बघितली तर ती होत आहे 4,63,752 रुपये. म्हणजे थोडक्यात काय, तर स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीत 5 वर्षापूर्वी 1 लाख रुपये गुंतवले असते तर त्याचे 4,63,652 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, इतकीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या बँकेचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच त्या कंपनीचे मालक. तर त्यांच्याकडे 56.92% कंपनीचे शेअर्स आहेत, म्हणजेच उत्तम आहेत. मित्रांनो, लक्षात घ्या, उत्तम कंपनीत कधीही प्रवर्तकांकडे त्या कंपनीचे 50% किंवा त्याच्यापेक्षा जास्त शेअर्स असणे चांगले असते. तर ते स्टेट बँक ऑफ इंडियात 56.92% आहेत. म्हणजे प्रमोटर होल्डिंगच्या दृष्टीने स्टेट बँक ऑफ इंडिया ही गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियाला मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिट होत आहे, तसेच म्हणजे वाढत आहे. तसेच प्रमोटर होल्डिंगसुद्धा 50%पेक्षा जास्त आहे. त्यामुळे स्टेट बँक ऑफ इंडिया he company गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, कितीही उत्तम कंपनी जरी असली तरी 52 वीक हायपासून तिच्यात प्रॉफिट बुकिंग होऊन तिची किंमत कमी येतीच. तर ती गुंतवणूकदारांनी गुंतवणुकीसाठी संधी म्हणून त्याकडे पाहावे. तर मित्रांनो, लक्षात घ्या, वार्षिक विश्लेषणानुसार स्टेट बँक ऑफ इंडिया he company गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. जेव्हा जेव्हा स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचे शेअर्स 52 वीक हायपासून खाली कोणत्याही कारणाने खाली येतील तेव्हा स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचे शेअर्स टप्प्याटप्प्याने खरेदी करण्यास हरकत नाही. मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. तसेच कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. मित्रांनो, आपण लवकरच आपल्या चॅनलवर शेअर बाजार अभ्यासक्रम हे सदर चालू करणार आहोत. म्हणजे काय, तर आत्ता आपण जे कंपनीच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहेत ते ऑलरेडी मार्केटमध्ये असलेल्या बंधू भगिनींसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण शेअर बाजार अभ्यासक्रम हे सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपल्या चॅनलचे सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तरी जास्तीत जास्त आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.